शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, सहा बारा दोन हजार चोवीस. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये मार्केटमधील भाज्यांची आवक आणि बाजारभाव, बाजारभाव आढावा आणि आवक आढावा पाहणार आहोत. आवक आढावा पुढीलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेत वाढ सुरूच आहे. आवक व्हिडिओमध्ये पाहू शकता, प्रचंड आवक फ्लॉवरची झालेली आहे. आवक होऊन बाजारभाव तीस, चाळीस, पन्नास या दरम्यान फ्लॉवरचे बाजारभाव पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये कमी दिसत आहे. आवक कमी राहून बाजारभाव एकशे तीस, चाळीस, एकशे पन्नास या दरम्यान कोबीचे बाजारभाव पाहायला मिळतात. बीटचे बाजारभाव समाधानकारक आहेत. बीटचे बाजारभाव तीस, पस्तीस, तीनशे, साडेतीनशे या दरम्यान पाहायला मिळतात. तसेच मकीचे बाजारभाव देखील एकशे पन्नास, एकशे साठ या दरम्यान पाहायला मिळतात. मकीची आवक मार्केटमध्ये फार कमी आहे. दुधी भोपळा, दोडका, कारले, वांगी यांचे बाजारभाव पूर्णपणे घसरलेले आहेत. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव दहा किलोप्रमाणे. दादा, फ्लॉवर आणली होती, काय भाव झाली?
हा, पन्नास रुपये दहा किलो.
पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो. किती डाग आणले होते?
वीस बॅग होते.
वीस डाग. व्हरायटी सांगतील का?
धवल.
धवल. कितवा तोडा आहे?
हा मला वाटतं पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे का? अजून किती निघल?
आता काय निघाल, दहा एक निघाल.
दहा एक निघल का? आज काय बाजार झाला बरं फ्लॉवरच्या?
फ्लॉवर वीस रुपयापासून पन्नास रुपयापासून.
वीस रुपयापासून पन्नास रुपये, म्हणजे दोन रुपये किलोपासून पाच रुपये किलोपर्यंत.
पन्नास रुपये, पाच रुपये किलो पोतं किलो पोतं.
व्हरायटी मार्केटमध्ये कुठल्या आहेत सगळ्या?
सगळं धवलच दिसतात जास्त,
सगळ्या धवलच आहे, जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के धवल फ्लावर आहेत.
धवलच.
मार्केटमध्ये आवक कशी काय वाटते बरं?
आवक जास्त आहे.
आवक जास्त आहे का? आवक वाढायचं काय कारण बरं एवढं?
आवक वाढायचं कारण म्हणजे आभाळामुळे
आभाळामुळं. आभाळ आल्यामुळं आवक वाढते.
आवक वाढायचं का.
आज पन्नास पीस आणल्यात आणि पन्नास रुपयाने फुलं गेली. आणि ते काय होतं, मी म्हणलं पन्नास रुपये.
माऊली रामकृष्ण हरी, काय परिस्थिती आहे फ्लावरिंगची?
रामकृष्ण हरी. परिस्थिती फार बिकट परिस्थिती आहे आता.
फार बिकट परिस्थिती आहे का?
फार बिकट, चाळीस पंचेचाळीस रुपये.
चाळीस पंचेचाळीस रुपये दहा किलो.
हा, दहा किलो.
किती आणलं होतं तुम्ही काय?
आम्ही आणले होते त्र्याऐंशी,
त्र्याऐंशी. काय भाव मिळाला?
पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपये. कमीत कमी कमीत कमी बाजार काय आहेत? कमीत कमी, जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त पन्नास रुपये एखादा अर्ध, कमीत कमी चाळीस रुपये.
आणि कमीत कमी चाळीस रुपये, चार रुपये किलो, पाच रुपये किलो.
चार रुपये किलो. हा,
आवक कशी वाटते बरं?
आवक भरपूर आहे.
भरपूर आवक आहे का?
हा, गाड्या खाली करायच्या असं बाकी आहे.
अजून गाड्या खाली करायच्या बाकी आहेत त्या पाठीमाग पाठीमाग दिसतात त्या गाड्या अजून खाली करायच्या बाकी आहेत का?
हा, खाली करायच्या बाकी आहे.
किती दिवस अशा अशा बाजार चालते, एवढी आवक चालेल असा अंदाज काही?
एवढी आवक अजून पंधरा एक दिवस नक्कीच चालेल.
पंधरा दिवस एवढी आवक चालेल.
तुम्ही काय आणलं होतं?
फ्लावर
फ्लावर. काय भाव झाली?
तीस चाळीस पन्नास.
तीस चाळीस पन्नास. व्हरायटी आता या मार्केटमध्ये जेवढं फ्लावर दिसतं सगळ्या धवलच असतील त्या,
डबल डबल आहे काही दुसरे सातशे परत पंधरा बावीसशे.
पण धवलचं प्रमाण जास्त वाटतंय.
डबल जास्त डबल
धवल जास्त आहे, नव्वद टक्के वक्कलं धवलचीच आहेत.
डबल.
आत्ता पाहू ना. राम राम.
राम राम.
काय आणलं होतं? काय भाव झाली?
एकावन्न रुपये.
एकावन्न रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो.
हा.
किती डाग आणले? वीस डाग आहेत काय? कितवा तोडा आहे?
पाचवा.
पाचवा. गाव कोणतं?
खडकवाडी.
नाव काय?
दत्तात्रय पोखरकर.
पोखरकर. फ्लावर एकावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद. कोबी एकशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, सुपर. एकशे पन्नास रुपये दहा. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, सुपर व्ही आय पी. एकशे चाळीस रुपये दहा किलो. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये. साईज पाहू शकता, लहान साईज. कोबी एकशे पन्नास रुपये दहा किलो. डॉलर व्हरायटी एकशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, कटिंग फुल कटिंगवाले. कोबी एकशे पंचवीस रुपये दहा किलो, एकशे पंचवीस रुपये दहा किलो, दीड ते दोन किलो साईज, डॉलर व्हरायटी. पाहू ना, बीट आणली होती का?
हा, आणल्यात ना, बीट आणल्यात.
किती गोणी आहेत?
बावीस गुणी.
बावीस गोणी. काय भाव झाले?
तीनशे एक्कावन्न.
तीनशे एक्कावन्न रुपये मीडियम बाय मीडियम.
हा, म्हणजे चांगला माल.
चांगला माल. गोळा काय भाव झाला?
सोळा बत्तीस रुपये.
बत्तीस रुपये किलो, तीनशे वीस रुपये दहा किलो.
तीनशे.
बदला बुगी होती का?
हा, होते ना.
काय भाव झाली?
ती शंभर शंभर.
बदला शंभर, बुगी शंभर.
शंभर शंभर.
कोणतं गाव तुमचं?
टाकळी भीमा, टाकळी भीमा, टाकळी भीमा.
टाकळे भीमा, शिरूर तालुका.
हा, शिरूर तालुका.
नाव काय?
शशिकांत मस्के.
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 या ब्याची तुम्हाला जात सांगता येईल का? ब्याची
ही सकाटा.
सकाटाचं आहे. किती डब्याची बीट आहे?
ही आता दोन अडीच डबे असते, दोन ते अडीच डबे पर्यंत असते.
दोन ते अडीच डबे. बीट तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो. बीट एकशे सत्तर रुपये. गोळा बीट तीनशे एकवीस रुपये दहा किलो. गोळा बीट तीनशे एकवीस.
चांगली तीनशे एक्कावन्न.
बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, एकशे एक्कावन्न.
माझा हातात उभा.
पाहू ना. नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
मी आणली होती हा.
काय भाव झाली?
तीनशे तीस रुपये दहा किलो.
तीनशे तीस रुपये दहा किलो. किती गोणी आणल्यात?
अं, पंधरा गुणी आहे आणि बदला चार गुणी.
बदला काय भाव झाला?
बदला शंभर रुपये.
बदला शंभर रुपये झाला. चांगली तीनशे तीस रुपये झाली. कोणतं गाव तुमचं?
वापगाव.
वापगाव. नाव काय?
हिरामन रामाने.
रामाने. किती किती डब्याची बीट आहे आपली?
आपले तीन डब्याचं बीट होतं.
तीन डब्याला किती गोणी निघतील काय?
अं, सात गुणी निघाल्या.
तीन डब्याला साठ गोणी. जा ब्याची जात सांगता येईल का तुम्हाला?
अं, ज- शकाटा.
सकट आहे का? बीट तीनशे तीस रुपये दहा दहा किलो, बदला शंभर रुपये दहा किलो. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती?
हो, बीट आली.
काय भाव झाली?
चारशे रुपये.
चारशे रुपये दहा किलो.
दहा किलो.
किती गोणी आणल्यात का?
आठ गोणी आली.
आठ गोणी. या ब्याची व्हरायटी सांगता येईल का?
लाली माय.
लालिमाचं आहे का? किती डब्याची बीट टाकलेली आहे?
चार डब्याची.
चार डब्याची. गाव कोणतं?
पेठ पारगाव.
नाव काय?
अक्षय काळे.
अक्षय काळे.
काळे.
कधीपासून चालू केलंय बीट?
हे महिना झाला चालू.
काढणी कधीपासून चालू आहे?
काढणी काल स- सकाळी काढली.
आज आजपासून चालू केलंय.
नाही नाही, आज चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे का? काल काल काय भाव झाली?
काल साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये. आज चारशे झाली.
आज चारशे झाले.
बीट चारशे रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट तीनशे एकवीस रुपये दहा किलो. बीट तीनशे एकवीस रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता. राजमा आठशे एक्कावन्न रुपये दहा किलो. राजमा आठशे एक्कावन्न. पापडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. पापडी दोनशे पन्नास. घेवडा दोनशे पन्नास रुपये दहा किलो. मिरची दोनशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, दोनशे पन्नास. गावठी वांगे एकशे पन्नास रुपये दहा किलो. गावठी वांगे एकशे पन्नास रुपये. मका एकशे साठ रुपये दहा किलो. मका एकशे साठ रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय, एकशे साठ रुपये. भेंडी चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो भेंडी. हिरवी काकडी एकशे वीस रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, हिरवी काकडी एकशे वीस. बटाटा ज्योती व्हरायटी पंचवीस रु दोनशे पन्नास रुपये दहा किलो. ज्योती बटाटा दोनशे पन्नास. ज्वेलरी मिरची मीडियम क्वालिटी तीनशे पन्नास रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी. शिमला मिरची चारशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, शिमला मिरची चारशे रुपये दहा किलो. कारले दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता. पावटा सातशे रुपये दहा किलो. सातशे रुपये दहा किलो पावटा. सफेद काकडी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो सफेद काकडी. बीन्स दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता बीन्स.
चौतीस रुपये तीनशे चाळीस.
शिमला मिरची पाचशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता. गावरान शेवगा बाराशे साठ रुपये दहा किलो. गावरान शेवगा क्वालिटी पाहू शकता. गवार पाचशे ते सातशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, गवार पाचशे ते सातशे. दुधी भोपळा ऐंशी ते शंभर रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, ऐंशी ते शंभर दुधी भोपळा. चवळी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो चवळी. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार. मंजिरी वांगी एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो मंजिरी वांगी. गाजर दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो गाजर. क्वालिटी पाहू शकता. अद्रक आले चारशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, अद्रक आले. चिवचू वांगे एक शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो चिवचू वांगे.